नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत miletbhakari. मिलेट भाकरीसाठी इथं लागणारं साहित्य पहा. आपण इथे बऱ्याच प्रकारचे धान्य घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर कडधान्यही घेतलेले आहेत. आता हे मिक्स धान्य आणि कडधान्याची आपण भाकरी बनवत आहोत. काय काय आपल्याला साहित्यकृती आपण पाहूया. इथं काय काय आपल्याला धान्य लागलेत ते मी दाखवते तुम्हाला. इथं आपण नाचणी घेतलेली आहे, अर्धा किलो नाचणी घेतली. नाचणीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे, लोह आहे, त्याच्यामुळे नाचणी पचायलाही हलकी आहे, रक्ताभिसरण वाढवते, हिमोग्लोबिन वाढवते. अर्धा किलो नाचणी घेतली आपण. अर्धा किलो आता आपण ज्वारी घेतलेली आहे. ज्वारीमध्ये सुद्धा भरपूर फायबर आहे, त्याच्यामुळे डायबिटीस कंट्रोलमध्ये राहतो, भाकरी पचायला हलकी जाते. आणि इथं आपण बाजरी अर्धा किलो घेतलेली आहे. बाजरी ग्लुटेन फ्री असल्यामुळे डायबिटीससाठी उपयोगाची आहे, ब्लडप्रेशर नियंत्रणात राहतं, वजन नियंत्रणात राहतं. 150 ग्राम आपण गहू घेतलेले आहेत आणि 150 ग्राम त्याच्याबरोबर हरभरे घेतलेले आहेत. अर्धा किलो आपण तांदूळ घेतलेले आहेत. हरभरेसुद्धा ऊर्जेचा स्रोत आहे आपले. हरभऱ्याने सुद्धा भरपूर आपल्याला शारीरिक ताकद राहते, हिमोग्लोबिन वाढतं, रक्ताभिसरण वाढतं. इथं आपण एक वाटी मूग घेतलेले आहेत. आता ही मूगही 150 ग्राम आहेत आपले. मूगसुद्धा पचायला हलके, भरपूर फायबर मुगामध्ये आहे, पौष्टिक आहेत, त्याच्यामुळे मूगही ह्या भाकरीमध्ये पौष्टिकता आणतात. उडीद एक वाटी घेतलेले आहेत, म्हणजे उडीद आपण 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आता थंडीचे दिवस आहेत मंडळी, तर उडीद हे फार उपयोगाचे आहेत. उष्ण प्रवृत्तीचे असल्यामुळे त्याच्यामध्येही फायबर भरपूर आहे आणि थंडी असल्यामुळे आपल्याला त्याप्रमाणे उष्णता थोडीशी शरीरामध्ये टिकवली जाते, म्हणून आपण उडीद 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आता इथं आपण तीळ छान गरम भाजून घेतोय. 50 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. तीळ छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्ये सुद्धा भरपूर औषधी गुणधर्म आहेत, कॅल्शियम आहे, लोह आहे. तिळामुळे आपले सांधे बळकट होतात, केस गळत नाहीत, केस वाढीसाठी उपयोगाचे आहेत. मग हे तीळ आपण 50 ग्रॅम तीळ घेऊया भाकरीमध्ये. हे पहा, आता 50 ग्रॅम आपण धणे घेतलेले आहेत. धणेसुद्धा औषधी आहेत, भाकरीला छान चव येते. धण्यामुळे जो थायरॉईडचा त्रास आहे तो कमी होतो. दुसरी गोष्ट, धणे पचायला म्हणजे आपल्याला पित्त वाढून देत नाहीत शरीरातलं. शरीरामध्ये जे विषारी द्रव्य आहे ते धण्यामुळे बाहेर पडतात. असे आपण रात्रीचे धणे भिजत घातले, सकाळी पाणी पिलं तर त्याच्यामुळे वजन नियंत्रणात राहतं, पोट साफ व्हायला मदत होते. म्हणून हे 50 ग्रॅम आपण धणे छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण 10 ग्रॅम मेथीदाणे घेऊया. मेथीदाणेही आपल्याला भाजून घ्यायचेत. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्ये धणे मी भाजून घेते. हे पहा, जास्ती भाजायचे नाही आहेत आपल्याला, सॉरी, आपण हे मेथीदाणे जास्ती भाजायचे नाही आहेत आपल्याला, थोडेसे शेकवून घ्यायचे आणि भाकरीच्या पिठामध्ये टाकायचे. ही भाकरी बहुगुणी बहुऔषधी आहे मंडळी, करून पहा तुम्ही. आणि ह्याचं पहा तुम्ही एक महिना जरी ही भाकरी करून खाल्लीत तरी भरपूर वजनामध्ये आपल्याला फरक पडतो. डायबिटीस कंट्रोलमध्ये राहतो, शिवाय ब्लडप्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. अशी तर कडधान्य आपण कधी एवढी एकाबरोबर खात नाही, पण ह्या भाकरीतून आपल्याला एका वेळेला तांदूळ, गहू, ज्वारी सगळेच कडधान्य हे सगळं आपल्याला एका वेळेला ह्या एका भाकरीतून मिळतं. आता आपलं पीठ छान दळून झालेलं आहे. ताज्या ताज्या पिठाची आपण आता भाकरी करूया. कोमट पाणी घेऊन आपण हे भाकरीचं पीठ मळणार आहे. खूप छान भाकरी होते, चवीला छान होते, करून पहा. थोडंसं मीठ टाकूया आपण. चवदार भाकरी होते ही, औषधी तर आहेच पण चवीलाही छान लागते आणि घरातले सगळे चवीने ही भाकरी खातात. कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपण पीठ मळूया. आता इथं कोमट पाणी का घेतलं मंडळी, कारण कोमट पाण्यामुळे पीठ छान मळलं जातं, भाकरीला तडे जात नाहीत. म्हणजे जे चिरा जातात काही वेळेला भाकरी आपली थापताना तुटते, तर गरम पाण्यामुळे किंवा कोमट पाण्यामुळे भाकरी तुटत नाही. छान असं पीठ मळलं जातं, भाकरी आपली मऊसूर छान होते. तर हे पहा, आपण पीठ मळून घेऊया. थोडंसं आपल्याला इथं उडीद आपण घातल्यामुळे पीठ चिकट झालेलं आहे आपलं, पण काही हरकत नाही. उडदामुळे सुद्धा भाकरी पौष्टिक आणि कळण्याच्या भाकरी जशी आपण खातो त्या कळण्याच्या भाकरीची ह्याच्यामध्ये चव येते आपल्या भाकरीला उडदामुळे. आणि आता थंडी आहे तर उडीद आपल्याला गरजेचे आहेत मंडळी. उष्ण असल्यामुळे उडीद आपल्याला थंडीच्या दिवसात थोडंसं शरीराचं तापमान वाढवण्यासाठी आपल्याला उडीद खायचेत किंवा भाकरीमध्ये घ्यायचेत. जसं की आपण उडदाचं डांगर खातो, उडदाचं घोटं करून खातो, तशाच प्रकारे आपण ह्या भाकरीमध्ये उडीद वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे अख्खे उडीद नसतील तर तुम्ही डाळसुद्धा वापरू शकता. आणि आता आपण छान हे पीठ मळून घेऊया आणि भाकरी थापायला घेऊया. थोडंसं चिकट आहे पण काही हरकत नाही, आपल्याला भाकरी पण तेवढीच पौष्टिक आहे. जरी पीठ चिकट असलं तरी भाकरी आपली भरपूर पौष्टिक होते. हे पहा, थोडं पीठ टाकून आपण हे मळायचं आहे भाकरीचं पीठ. आता इथं आपण भाकरी थापून घेऊया. खाली पीठ टाकायचं आहे आपल्याला परातीमध्ये आणि हे भाकरीचा असा छान उंडा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला भाकरी थापून घ्यायची. हे पहा, थोडीशी भाकरी आता माझी मोठी होणार आहे, कारण इकडं आमच्या सातारा भागाला भाकरी मोठीच करतात, जेवढा तवा तेवढी भाकरी असते. थोडंसं हाताला पीठ लावलेलं आहे मी आणि पीठ लावून आपण भाकरी थापतोय.
जी आपली हाताची बोटं आहेत त्या बोटाने आपल्याला हे थापून घ्यायचे. जेवढी बोटं आपण प्रेस करत राहायचे कडेला भाकरीच्या, जेवढी बोटं तुम्ही दाबत राहणार आणि हे गोल असं फिरवत राहायचे, शिस्तीत भाकरी आपल्याला थापायचे. जे लोक नवीन शिकतायत त्यांच्यासाठी मी सांगते. पीठ हाताला लावलं की आपल्याला भाकरी चिकटत नाही आणि दुसरी गोष्ट छान अशी थापता येते. हे पहा, बघा फक्त मी पुढची चार बोटं आहेत ती प्रेस करते भाकरीवरती, फक्त कडा मी प्रेस करते. हे पहा, आता सगळी भाकरी आपली थापून झालेली आहे. आता थोडासा हात आपल्याला भाकरीवरती दाबून मधल्या बाजूला थोडी पातळ करून घ्यायची आपल्याला. हे पहा, मोठी भाकरी आपली छान तव्या एवढी भाकरी झालेली आहे. आता आपण गरम तवा करून घेतलेला आहे. एक 5 मिनिट तवा छान तापवून घ्यायचा आहे आपल्याला आणि तवा छान तापला की मग आपण ही भाकरी भाजायची. आता आपण पाणी टाकूया आणि जी पिठाची बाजू आहे ती बाजू आपल्याला वरती करायची आणि पाणी टाकून छान असं पाणी पसरून घ्यायचं आहे भाकरीवरती. आणि कुठलीही भाकरी करा, ज्वारीची भाकरी करा, बाजरीची, जी पिठाची बाजू असते ती वरती घ्यायची आपल्याला. पाणी लावायचं आणि पाणी सुकलं की मग भाकरी पलटून घ्यायची. हे पहा, अशी खरपूस खालच्या बाजूला भाजली, व्यवस्थित खालून भाकरी भाजली की तुमची भाकरी टम्म फुगली जाते. आता गॅसवरती आपण भाकरी भाजून घेऊया. हे पहा, छान अशी गोल फिरवत गोल फिरवत आपल्याला भाजून घ्यायची. उलटणं टाकायचं आपण आणि उलटण्यावरती भाकरी भाजायची गॅसवरती. हे पहा, थोडंसं शिस्तीत, कारण वाफ बसायची शक्यता असते, वाफ बसली तर चटका लागतो. आणि अशी जर येत नसेल तुम्हाला तर तव्यावरती पालथी टाकून ती भाकरी भाजून घ्या. पण आता आम्हाला जे पूर्वीपासून शिकवलं जातं की गॅसवरती भाकरी भाजायची, तशीच आम्ही भाजतोय. हे पहा, आता आपण काय करूया, ज्या लोकांना भाकरी थापता येत नाही किंवा अशी गॅसवरती भाजता येत नाही तर त्यांच्यासाठी आपण चपातीसारखी भाकरी लाटून घेऊया. जसं आपण पीठ मळलं भाकरीसाठी तसंच पीठ मळून घ्यायचं. थोडंसं आपल्याला खालच्या बाजूला पीठ लावायचं आहे, कोरडं पीठ लावायचं आणि हे लाटून घ्यायचं. ज्यांना भाकरी थापायला येत नाही त्यांच्यासाठी हा एक छान पर्याय आहे. हे पहा, आपण चपाती जशी लाटतो तशी ही भाकरी लाटून घ्यायची आपल्याला. थोडीशी ही भाकरी मी आता पातळ करते. आता आपण तव्यावरती टाकूया. इथेही आपल्याला पिठाची बाजू वरती करायची आहे आणि आता पाणी लावूया आपण वरून. गॅस फास्ट करायचा आहे. कुठलीही भाकरी केली मंडळी, बाजरीची करा, ज्वारीची करा, तांदळाची भाकरी करा, अशा वेळेला गॅस कुठलीही भाकरी तुम्ही केली तर गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरतीच आपल्याला भाकऱ्या भाजायच्या. आता पाणी पूर्ण सुकलं वरचं की आपण भाकरी पलटून घेतलेली आहे. खालच्या बाजूनी भाकरी भाजून झाली आपली. आता आपण हे तव्यावरती पालथी टाकले पहा.
छान असं कपड्याने प्रेस करा किंवा उलटण्याने प्रेस करा आणि फास्ट गॅसवरती आपल्याला ही भाजून घ्यायची. आता ही भाकरी आपण पातळ लाटली त्याच्यामुळे ही थोडीशी खरपूस आणि कडक होणार आहे, पण चवीला खूप छान होते. कडक जरी भाकरी झाली तरी खायला खूप छान लागते ही. हे पहा, अशी छान उलटण्याने प्रेस करायची आपल्याला आणि भाजून घ्यायची पूर्ण. उडदाचं घुटं करायचं मंडळी, झणझणीत तिखट घुटं आणि त्याच्याबरोबर ही भाकरी खायची, खूप छान लागते. भरलेल्या वांग्याबरोबरही ही भाकरी खूप छान लागते, भरीत वांग्याबरोबर छान लागते. अगदी हिचे आपण कोणतीही भाजी करा, पण भाजीबरोबर कोणत्याही भाजीबरोबर ह्या भाकरीची चव खूपच वाढते. अगदी चटण्या आपल्या शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, जवसाची चटणी, दही, अगदी दूध भाकरी ही चवीला खूप छान लागते. आणि आपण जी ज्वारी बाजरीच्या भाकरी किंवा तांदळाची भाकरी नेहमी खातो, तर आपण अशा प्रकारे भाकरी करून खाल्ली तर नक्कीच वजन नियंत्रणात राहील, डायबिटीस नियंत्रणात राहील, BP आपला ब्लडप्रेशर नियंत्रणात राहील. आता हा पापोडा किती छान आपल्या भाकरीला सुटलाय पहा मंडळी. हे बघा, छानपैकी भाकरी आपली तयार आहे. किती सुंदर पापुडा सुटलेला आहे हे बघा. आणि ह्या भाकरीला सुद्धा खरपूस अशी कुरकुरीत ही भाकरी झालेली आहे आपली. जर तूप लावून ही लहान मुलांना तुम्ही भाकरी हातात दिली तर मुलं पटकन संपवतील. आता इथं दही एक वाटी घेतलेलं आहे आपण, जवसाची चटणी घेतलेली आहे. कोणत्याही चटणीबरोबर भाकरीला खूप छान चव येते. भाज्या तर मी तुम्हाला सांगितल्या, वांग्याची भाजी, सांडगा, अगदी उडदाचं डांगर खूप छान ह्या भाकरीबरोबर लागतं. तेल घालून आपण चटणी, जवसाची चटणी सर्व केली. इथं दह्यामध्ये आपण एक चिमूट लाल मिरची पावडर आणि एक चिमूट मीठ टाकूया. दह्याबरोबर ह्या भाकरीची चव तर फारच छान लागते. जवसाच्या चटणीबरोबर तर छानच, लसणाची चटणी खूप छान लागते भाकरीबरोबर. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा, भरपूर अशी औषधी गुणांनी उपयुक्त अशी आपली miletbhakari तयार आहे मंडळी. धन्यवाद.